माढा लोकसभेचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार ranjitshinh nimbalkar यांच्या प्रचारार्थ pandharpur तालुक्यात गावभेट दौरा आयोजित करण्यात आला होता. दरम्यान भाळवणी येथे गावातून पदयात्रा काढण्यात आली. तसेच केसकरवाडी, जैनवाडी, सुपली, पळशी या ठिकाणी गावभेटी झाल्या. या भेटीदरम्यान उमेदवार ranjitshinh nimbalkar यांचं औक्षण देखील करण्यात आलंय. यावेळी बोलताना निंबाळकर यांनी या भागातील पाणी प्रश्न हा सगळ्यात गंभीर प्रश्न असल्याचं सांगितलंय. आजपर्यंत या भागाला पाण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागलंय. वारंवार पाण्याच्या प्रश्नावर ही निवडणूक होत असते, परंतु पाण्याच्या प्रश्नावरची ही शेवटची निवडणूक असल्याचं सांगितलंय. कारण या निवडणुकीनंतर भाजपा महायुतीचं सरकार आल्यानंतर एक महिन्यातच आपण पाण्याचा प्रश्न सोडवू असं आश्वासन देखील त्यांनी यावेळी दिलंय. यावेळी युटोपियन शुगरचे अध्यक्ष उमेश परिचारक, शिवसेना जिल्हाध्यक्ष संभाजी शिंदे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जगदाळे आणि समाधान काळे तसेच पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे नीरा देवधरचे पाणी जे उचलून त्यांनी baramati ला नेलंय, ते नीरा उजव्या कालव्यात टाकून नीरा उजवा कालवा आपण बारमाही करणार आहे. त्याचबरोबर नीरा देवधरचं पाण्याचे कॅनलचं काम करून या भागामध्ये पाणी आणण्याचा 100% आपण प्रयत्न पूर्ण करणार आहे. 10,000 कोटी रुपये जे मोदी सरकारने या रस्त्याला दिले, आणखी 10,000 कोटी रुपये पुढच्या काळामध्ये रस्त्यासाठी आपण या भागासाठी आणणार आहे. रेल्वेचा मार्ग pandharpur ते लोणंद फलटण हा मार्ग लवकरात लवकर पूर्ण करून घेणे. या भागाच्या पाण्याच्या प्रश्नावर ही शेवटची निवडणूक करण्याचा आमचा मानस आहे. याच्या पुढे निवडणुका पाणी प्रश्नावर होणार नाहीत. जेवढ्या ताकदीने baramati ला पाणी नेलंय ते येणाऱ्या 8 दिवसाच्या आत, निवडणूक झाल्यानंतर 8 दिवसाच्या आतच थांबवणे आणि ते थांबवून मग आम्ही आमची तळी भरून घेऊ, आम्ही शेती विहीर भरून घेऊ, विहीर भरून घेऊ, पण आम्ही पाणी baramatiकरांना जाऊन देणार नाही.